Hello friends, welcome to our Satav family blog. आम्ही चाललो आहोत आज देवदर्शनासाठी. आमचे फ्रेंड सर्कल थोड्या वेळाने तुम्हाला दाखवेलच कोण कोण आलंय. So bye. Solapur highway ना? देवांश, ए देवांश, झोप नाहीत का तुला? बसलाय. पावसाचं आगमन झालेलं आहे.
आपल्याकडे अजिबात पाऊस नव्हता. हो.
आता पुढे काय माहिती किती पाऊस आहे. आता तर आलाय पाऊस. आता कुठे पोहोचलोय आपण?
पाटस.
पाटस मध्ये आहोत. झोपला होता, आताच उठलाय. Good morning Arvik. आता आर्विकला पप्पा असल्यावर कोणीच लागत नाही, है ना? लगेच बसला पुढे जाऊन.
आवाज बसलाय याचा त्यामुळे. काय?
किती छान वातावरण आहे बघा बाहेर.
काय?
नवनाथ भाऊची गाडी चालवतात ते. हे बसले शेजारी या आर्विक. आम्ही बसलोय मधल्या सीटावरती आणि मागे त्यांना तर तुम्ही ओळखलंच असेल. आणि हा देवांश. बाकी मुलं नाही आले, कोणाची एक्झाम आहे तर कोणी आजारी आहे, त्यामुळे मुलांना नाही आणलं. आम्ही चालू आहे. जोड्या दुसऱ्या गाडीत आहेत. शार्वी माय प्रिन्सेस झोपली काही. मोह नाही हारण्याचे भय नाही, जिंकण्याचा मोह नाही हारण्याचे भय नाही, स्वामी शक्ती ज्यांच्या साठी वेदनेच्या सुटती गाठी, स्वामी शक्ती ज्यांच्या पाठी वेदनेच्या सुटती गाठी, सोबतीला नाही कुणी सोबतीला माझे स्वामी, सोबतीला नाही कुणी सोबतीला माझे स्वामी, उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, सुखामध्ये फळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी, मध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, मध्ये फळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, मम्मी स्वामी समर्थ. आता आम्ही थांबलोय नाश्ता करायला लांबोटीमधील जयशंकर, खूप फेमस हॉटेल आहे हे. चला आता बघूया तिथं काय काय नाश्त्याला भेटतंय.
खूप गर्दी आहे इकडे. इथं सगळं सोलापुरी स्पेशल मसाले, सोलापूरचा मका चिवडा. पल्लवीन ते दुसऱ्या गाडीवर नेते. खूप मिस करतोय आम्ही तुम्हाला. येस, सोनालीला पण. शार्वी, काय करतेस तू? बोल ना. खूप दिवसांनी आम्ही सगळे एकत्र आलो. लास्ट टाइम आम्ही तीनच जोड्या गेलो होते, ह्या दोन नव्हत्या. लास्ट वाली हे ह्यांना ठेवून नाही तुम्ही आले नाही. आता या ट्रिपला आम्ही सगळे सोबत आहे, फक्त मुलं नाही आहेत आमची, त्यामुळे जरा गडबड गोंधळ कमी आहे. देवांश एकटाच आलाय. अहो छोटे नाही हो, मोठे. हे बघा कॉमेडी किंग, यांना तर तुम्ही ओळखलंच असन. हे दोघं, हे सुमित भाऊजी आहेत. कोण तुम्ही का? बघा आमची शार्वी प्रिन्सेस सगळ्यांमध्ये एकटीच आहे, एकुलती एक. शारू ए अय्यो मला दे. तू काय खायचंय? तुला काय खायचं बोल ना. ह्या अशा ज्वारीच्या भाकरी आहेत, प्रवासासाठी तुम्ही नेऊ शकता. दादा किती दिवस टिकू शकतात ह्या भाकरी? इकडं बघा ना, एक महिना, एक महिना टिकू शकतात. आणि इथलं फेमस आहे ना हे, अजून काय काय फेमस आहे इथं?
हे चटणी, चिवडा, कुंदा, कला शेंगा चटणी,
मका चिवडा, अजून अजून
कुंदा, कलाकंद सगळे.
आणि इकडे हे प्रवासासाठी नेऊ शकतात ना. हे इकडे आपण इकडे अजून बघू काय काय. ह्या बाजरीच्या भाकरी आहेत. खूप मोठं आहे हे हॉटेल. इकडे शार्वी चल. हे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत आणि ह्या चटण्या, कारळी चटणी, खोबरा चटणी, तीळ चटणी, गोडा मसाला.
70 रुपये.
हा मका चिवडा इथला फेमस आहे खूप.
हे बघा डोळ्याला जवस आहे, कराळे, लसूण चटणी आहे, शेंगदाणा आहे, तीळ आहे, मसाला आहे, खोबरं आहे.
ते चटणी आणि मसाले एकत्र आहेत. हे सगळं तुम्ही घरी बनवता का? तुमचंच प्रॉडक्ट आहे ना? कधीपासून आहे तुमचं दुकान हे?
1970.
1970. आणि कुठल्या भागात आहे?
जिल्हा मोठी, सोलापूर जिल्हा.
सोलापूर जिल्हा. Thank you. हे बघा, मेड फॉर इच अदर, एकत्र बसले खायला. ओ सोनालीला द्या की, एकटे काय खाताय? काय म्हणले? यायचंय का? ह्यांचं आलं होय. इकडे पण आले. अरे बापरे, नवनाथ भाऊजींनी काय घेतलं? समोसा.
समोसा, समोसा.
देवांशनी घेतली मिसळ. तू काय घेतले रजनी? छत्रपती शिवाजी महाराज चौक, तुळजापूर.
खालच्या लादींमधलं ते खाली एक लादी बघ, वर तर देऊ नका अजिबात. आयाला सांगितलं तर बघ ओंकारला रात्री.
हा.
आम्ही आता पोहोचलोय तुळजापूरमध्ये.
काय म्हणला? हा, खाली जी आहे ना वर या पहिली आहे ती नाही काय ती.
आता आम्ही आलोय तुळजापूरमध्ये, आलोय दर्शनासाठी, चाललोय आता. ते सगळे गेले जेंट्स पुढे, आता आम्ही चाललोय. चला लवकर, नाही तर ओरडते ना आपल्याला, म्हणते ना मागं काय करत होत्या. चला लवकर. कशा वाटतात तुम्हाला साड्या ह्या? तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असं ना, आम्ही साड्या यासाठी घेतल्या होत्या, आम्हाला देवदर्शनासाठी जायचं होतं आणि आम्ही 5 जणींना सेम साड्या घ्यायच्या होत्या. सो कशा वाटतंय आम्हाला साड्या नक्की कमेंटमध्ये सांगा. सगळे असे स्टॉल लागले ते देवीसाठी ओटी आणि आईला प्रिय असणारी कवड्याची माळ. 2 दिवसातच नवरात्र उत्सव आहे, सो त्यामुळे खूप गर्दी आहे. बघू आता दर्शनाला किती वेळ लागतोय. तुळजा भवानी मंदिर 3.5 शक्तिपीठामधील एक शक्तिपीठ पूर्ण. दर्शनासाठी पास काढले ते आम्ही सगळ्यांनी. आईसाठी ओटी घेण्यासाठी आलोय आम्ही सगळ्याजणी. चला घ्या पटपट, ए घ्या पटपट चला. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे आईच्या दर्शनासाठी. महाराष्ट्रातूनच नव्हे तर भारत देशातून आईच्या दर्शनासाठी लोक येतात. मंदिरात जाण्याच्या अगोदर हे सिद्धिविनायकचा उजव्या सोंडेचा गणपती लागतो. विशेषतः अशी की हा उजव्या सोंडेचा गणपती आहे आणि खूप पावन आहे. भाविक भक्त लांबून लांबून त्यांची मनोकामना घेऊन येतात. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ही मेन कमान प्रवेशद्वार, सरदार निंबाळकर प्रवेशद्वारातून आतमध्ये गेल्यावरती
यायचं खाली उतरायची.
आईचं मंदिर आहे.
काल का परवा आहे ना, काहीच गरज नव्हती.
धर्मदर्शन मार्ग, इथे 3 प्रकारे दर्शन मार्ग आहेत. धर्मदर्शन मार्ग, पे दर्शन मार्ग म्हणजे पास काढून, आणि एक मुखदर्शन. मुखदर्शन हे लांबून होतं, धर्मदर्शन जवळून होतं आणि पास काढून पण लांबूनच दर्शन होतं. आता बघू कसं होतंय दर्शन. गर्दी तर खूप आहे, नवरात्र जवळच आहे त्यामुळे खूप गर्दी आहे इथं. कळस
फुलं पाहिजे का?
माता को देखो सब जन बाद में उधर से.
मंदिराच्या बॅक साईडला श्री लक्ष्मी नरसिंह मंदिर आहे. त्यानंतर मल्हारी मार्तंडाचं मंदिर आहे, जेजुरीची आठवण करून देणारा आपला खंडोबा. त्यानंतर मंदिराच्या मागं हा चिंतामणी पणावती, उजव्या साईडला होकार आणि डाव्या साईडला नकार. यासाठी पण खूप भाविकांची गर्दी असते की आपण जी मनोकामना मागितली आहे ती उजव्या साईडला होकार आणि डाव्या साईडला नकार दर्शवतो. दर्शन झालं, पण देवी निद्रास्थ अवस्थेमध्ये होती, कारण 2 दिवसांनी नवरात्र आहे, तेव्हा देवी रविवारी रात्री 1 वाजता स्थानापन्न होणार आहे असं त्या ब्राह्मणाने आम्हाला सांगितलं. हा देवीचा गाभारा आहे, पण देवी निद्रास्थ अवस्थेत म्हणजे झोपलेली आहे. त्याच्याच मागे यमाई देवीचं हे मंदिर आहे.
पुढे लावा नाही, एकाने झाड लावा.
हाच तो चिंतामणी दगड. ह्याच्यासाठी खूप गर्दी असते भाविकांची. उजव्या साईडला होकार आणि डाव्या साईडला नकार. आपल्या काही मनातल्या इच्छा असतील त्या बोलायच्या आणि तो दगड दर्शवतो की उजव्या साईडला दिलं तर होकार आणि डाव्या साईडला दिलं तर नकार.
5 कॉईन दे त्याला म्हणून. 5 कॉईन दे.
भाऊजीन कांचनताई करतात ते. बघू डावी देते का उजवी का स्थिर? उजवी.
अरे बोल तू, त्याला काय होतं? बोल काय घरगुती.
मंदिराच्याच बॅक साईडला हे गुरुदत्तांचं पण मंदिर आहे. पाळणा. मंदिराच्या बॅक साईडला खूप मंदिर आहेत, नकळत कुणाच्या लक्षात राहत नाही. त्या देवीचा गोंधळ, गोंधळाचं स्थान आहे इथं. आईचा गोंधळ करतात इथं. यज्ञ मंडप आहे, इथं परड्या सुद्धा भरतात. इथं आपण काही त्यांना शुल्क देऊन म्हणजे पैसे देऊन ते देवीची आरती केली जाते. आणि इथं ते तुम्ही बघू शकता देवी झोपलेली आहे.
इथे जावळ काढण्याचं ठिकाण आहे. या ठिकाणी जावळ काढलं जातं बाळाचं. खूप मोठे व्यापारी आहेत हे, कुंकू, हळदी कुंकू सगळं मिळतं यांच्याकडे. ताट. केळी. इथं आहे ना वाटतं केळी. मला वाघोली गावचे सरपंच भेटले. आमचं जाता तुळजापूरचं खूप छान दर्शन झालं. आम्ही पास काढले होते, त्यामुळे पटकन दर्शन झालं. आर्विक रांगेत थांबला नसता एवढा वेळ, त्यामुळे आम्ही सगळ्यांनीच पास काढले होते. छान दर्शन झालं आमचं. आता आम्ही चाललोय येडेश्वरीला. कुठे चाललोय आपण? पवनचक्की बघा किती छान मस्त अशी हवेत फिरतीये.
इन्कम तेवढं आहे ना.
कसलं भारी वाटतं बघा ना. कोणता रोड आहे आता? होय हो आबा, तुम्हाला म्हणते मी.
नाही, मला नाही सांगते शेटला.
नाही, मला नाही साठी घेतलंय ताट. आता आलोय आम्ही मंदिरापाशी. नवरात्र उत्सवामुळे इथं खूप जोरदार तयारी चालू आहे. पाऊस यायला लागलाय आता, बघू शकता. इथं प्रत्येक पायरीला हळद लावली जाते. इथं शेड आहे, त्याच्यामुळे आतमध्ये काही पाऊस लागत नाही. गाईला प्रिय असणारी कवड्याची माळ. सगळीकडे अशी लाइटिंग, खूप छान असं डेकोरेशन केलेले. येडेश्वरी देवस्थान येरमाळा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मागे काळभैरवनाथ मंदिर. मंदिरात अजिबात गर्दी नव्हती. 5 ते 10 मिनिटात दर्शन झालं. छान दर्शन झालं, एवढी गर्दी नव्हती इथं. आता आम्ही येडाईचं दर्शन घेऊन चाललोय. आता आम्ही चाललोय अक्कलकोटला. किती पाऊस आहे बघा, खूप जोरात पाऊस लागलाय इथे. क्लायमेट बघा बाहेरचं कसं झालंय, पूर्ण ढग असे काळे काळे झाले ते.
वातावरण बघा कसं झालंय. देवांश, कसं झालंय बाहेरचं वातावरण? थंड थंड ना? मग अशी खूप गरम होत होता ना आपल्याला. आर्विक, आर्विकला पण गरम होत होता. आता वाजते का थंडी? अरे ए थोंब्या.
तोंडात धरले.
जय हरी माऊली, जय हरी.
तोंडात धरले.
जय हरी.
तुम्हाला कसं वाटतंय मागं बसून? छान वाटतंय. छान वाटतंय ना?
आनंदी आनंद.
खूप दिवसांनी हो ना? कसे मॅचिंग करून आलेत बघा दोघं जण. आम्हाला न सांगता. आम्हाला जाता जाता हॉटेल भाग्यश्री फेमस डायलॉग. कोणता डायलॉग आहे भाऊजी?
नाच करते काय?
यायलाच लागतंय. नात करते काय, यायलाच लागतंय फेमस डायलॉग. त्यांची मेन शाखा आहे ही. आम्ही आता तिथं आलोय. इथं बघा किती गर्दी आहे आणि फोटो काढायला पण हॉटेल पाशी. हॉटेल बंद आहे पण त्यांनी बंद ठेवलंय आज का काय माहिती.
बरोबर, चालतं. संध्याकाळी पण टाकतो.
हे हॉटेल भाग्यश्रीचे मेन मालक. खूप सिंपल असं हॉटेल आहे पण तो डायलॉग इतका फेमस झाला की खूप गर्दी होती या हॉटेलला. आता आम्ही जेवण करण्यासाठी थांबलोय. समाधान ढाबा हा जुना आहे आणि रोडच्या पलीकडे त्यांचा नवीन आहे. त्यांना आलेत मसाले पापड. सगळ्यांना भूक लागली तर सगळे तुटून पडल्यात त्याच्यावर. यांची बघा केवढीच आहे बघा यांचा मसाला पापड.
आम्ही आम्हाला घेतलं नाही बरं का.
आपल्या इकडे किती मोठा असतो, यांचा बघा केवढीच. फायनली आता सगळ्यांना आलंय जेवण. जेवण चालू आहे सगळ्यांचं. मा पोट भरलं तुम्हाला माहिती आहे ना? स्वामींना चाललो होतो आणि आम्हाला स्वामींनी कोणाशी भेट घालून दिली.
चला चला ताई. खासदार ओमराजे निंबाळकर आपल्याला या ठिकाणी जाता जाता भेट झालेली आहे.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
चला येऊ.
आम्ही पुण्याचे वाघुलचे सर.
आता आम्ही अक्कलकोटच्या दिशेने रवाना आहे आणि पाहू शकता तुम्ही किती पाणी साचलंय पुढे आणि खूप पाऊस आलाय. पावसामुळे रस्त्यात खूप खड्डे पडले तर. पण भाऊजींनी खूप छान गाडी चालवली. आम्हाला कुठेच खड्ड्यात असं वाटलं नाही की आम्ही इतके खड्डे हा खड्ड्यात चाललोय असं. बाळाभाऊजीं ते पुढे गेले का?
माग.
तसं आम्हाला धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर भेटले होते.
ओमराजे.
ते त्यांना भेटून भाऊजी खूप खुश झालेत. त्यांना बघता क्षणी त्यांच्याकडे धाव घेतली आणि नवनाथ भाऊजी पण आणि हे पण, आणि त्यांच्यासोबत फोटोज पण काढले, ते पण तुमच्या सोबत शेअर करेल.
गाडीतून भर पावसात
आणि त्यांचा स्वभाव इतका भारी होता की इतका पाऊस येत होता तरी ते आमच्यासाठी उतरले. त्यांच्याऐवजी दुसरं कोण असतं तर ते बोलले असते की अरे पाऊस येतोय, चला नेक्स्ट टाइम भेटू.
असा लोकप्रिय खासदार आम्ही पहिल्यांदाच पाहिला. असा लोकप्रिय खासदार आम्ही पहिल्यांदाच पाहिला.
हो ना, मी तर त्यांना फर्स्ट टाइमच पाहिलं, मी पहिल्यांदा तर ओळखलंच नाही, पण भाऊजींमुळे मला त्यांची ओळख पटली.
हो.
सो आपण त्यांना नेक्स्ट टाइम परत भेटलो तर ते आपल्याला नक्की ओळखतील. नाही हारण्याचे भय नाही, जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही, स्वामी शक्ती ज्याच्या पाठी वेदनेच्या सुटती गाठी, स्वामी शक्ती ज्याच्या पाठी वेदनेच्या सुटती गाठी, सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी, सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी, उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये फळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी, उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये फळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनासाठी. शार्वी, शार्वीला जायचंय तिकडं. शार्वी रडतीये. जायची तुला? तू करतो हाय.
बाप्पाला सांग की कसं करतोय, कर बरं दादाला हँडशेक.
कसं करतोय रे बेबी?
हळू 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 हँडशेक. हा बस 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 बस.
स्वामींच्या इथं आता सगळे स्टॉल, स्वामींच्या छान छान अशा मूर्त्या, हे बघा किती छान आहेत. माळ, पूर्ण सगळे स्टॉलच आहेत इथे. किती सुंदर सुंदर अशा मूर्त्या आहेत स्वामींच्या. हे बघा तुम्ही बघू शकता. चला चला लवकर पटपट. नाही ना गर्दी?
श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटला येण्यासाठी स्वामींचं बोलवणं, जेव्हा स्वामींचं बोलवणं येतं तेव्हाच त्यांच्या दरबारात यायची संधी भेटती. ती संधी आज आम्हाला मिळाली आणि आम्ही सगळे आज स्वामींच्या दर्शनासाठी आलो आहोत. वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान अक्कलकोट. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. गर्दी नाही अजिबात, होईल दर्शन पटकन. वटवृक्ष, वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर. श्री स्वामी समर्थ. गर्दी नाही अजिबात, खूप छान दर्शन झालं आमचं. स्वामी श्री स्वामी समर्थ. यार्विक, स्वामी बाप्पांचं दर्शन कसं झालं रे? छान छान. कसं बाप्पा केलं तू? कसं बघतोय यार्विक. खूप छान दर्शन झालं, खूप प्रसन्न वाटलं स्वामींना पाहून. इथे सगळ्या स्वामींच्या अशा फ्रेम आहेत. आणि त्यानंतर हे अगरबत्ती पण आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. श्री ब्रह्मांड नायक. हे बघ किती मोठी मूर्ती आहे स्वामींची, इकडे पण आणि इथे पण. आणि इकडे आहेत छत्रपती शिवाजी महाराज, महाराजांना मानाचा मुजरा. इकडे महाप्रसाद भेटतो स्वामींचा. आता चाललोय आम्ही आता घरी. दर्शन वगैरे झालं छान, तर चाललोय घरी. रात्रीचे वाजले ते 10:30 आणि आम्ही आता जेवणासाठी थांबलोय बिग वन मध्ये, ज्योती व्हेजला. खूप छान आहे हॉटेल असं. ए चला लवकर काका, इथं बघ काय काय खेळायला. अय्यो, शार्वीला काय खेळायचं? भाऊजी ओल्ला असं नाव तिथं.
इथं बळच उठून आणली.
किती छान अशी श्रीकृष्णाची मूर्ती आहे. चाललोय आम्ही सगळे आता जेवणासाठी.
झोप पण ते त्याला मोबाईल दे रे, मग चालू करून जरा.
काय
आई, ए आई, बाबा नाही ते झोप यार माणूस गावात पोर बार काय कर.
शार्वी हे कर ना, मूड नाही.
नाही, त्याचा मूड मागायची होता.
शार्वी घे तुला पनीर चिल्ली. देवांशची फेवरेट आहे ना देवांश? पनीर चिल्ली फेवरेट आहे ना? झोप आली आहे त्याच्यामुळं त्याचा मूड ऑफ आहे.
अय नको. घे, घे.
आमची नाही प्रवास.
भाऊजी काय म्हणले तुम्ही?
दुपारी उशिरा जेवलो सांग ना.
गाडीची चुकामुक झाल्यामुळे भातावर.
गाडीची चुका मग झाल्यामुळे आमचे आडे आडे झाले.
दुपारी आम्ही खूप लेट झालो होता आम्हाला जेवायला, त्यामुळे आता आम्ही नॉर्मली राईस आणि पनीर चिल्लीच घेतली.
यांची ना आम्हाला काय.
100%
कोण आहे दांडकेवाले?
ऍक्सिडेंट झालाय म्हणलं तुला.
अरे हे बघ, आत्ता झाला बरं का हवा.
अरे मी तुला तेच सांगितलं, ऍक्सिडेंट झाला, एवढी गर्दी होऊ शकत नाही.
पिकअप वाले
अरे बापरे,
म्हणलं ऍक्सिडेंट झाला, एवढी गर्दी होऊ.
गेली तरकारी सगळी व्हायला.
सगळं पडलंय खाली.
पाहिलं का? एक, दोन, तीन गाड्या आहेत.
Bye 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 bye.